किती जीव आहे याचा, एवढा जीव, किती जीव आहे बघितलं का? आता मी लपतोय, चाललो हा बाबा मी, हे बघ चाललो. नाही नाही लगेच कसं सोडून जाऊ नको म्हणतोय का, तेवढं कळतंय बी. हा बघ मी चाललो आता, एकटाच बसतो मी, चाललो चाललो मी, जाऊ का? नाही रे, कसं उड उडी माराय बघ त्या. बरं हाय हाय, नाही जात मी कुठं, नाही जात कुठं, नाही तुला सोडून कसं जाईन बाब्या, नाही जात कुठं सोडून तुला. त्याला एवढं तर कळतंय, लगेच खांद्यावर बसायला बघत्या. परत एकदा म्हणतो मी त्याला, बाबड्या चाललो मी, हा तू एकटाच थांबा बाळा, जाऊ का बबी? नाही मग कशाला आला? बरोबर ठीक आहे, नाही नाही जात, नाही जात, नाही जात कुठं. मग चल खांद्यावर बस आणि चल वरती आपलं. Babdya जाऊ का मी? तू एकटाच बस, मी जातो. Babdya ए हिरो चल मी चाललो रे. Babdya हे चाललो मी. ए हिरो चाललो मी. <laughs> नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात, नाही नाही रे जात. किती जीव आहे बघितला का त्याचा, मला सोडून सोडून जातो म्हणलं तर लगेच खांद्या उडी माराय बघतोय का नाही. जाऊ का मी हिरो? नाही बरोबर, नाही जात, नाही जात कुठं, बस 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 बस, हा हा हा, नाही जात कुठं. जीव लावल्यावर प्राणी असो काय असो, लगाव लाग पाहिजेच. बरोबर आहे. मी जाऊ एकटा वरती, थांबतो तू थांबतो का इथं? हां जाऊ का मग मी? तो चाललो Babdya, लपतो आम्ही जरा, काय करतोय बघ कॅमेऱ्यात दिसत नाही. बाब्या अयो कावऱ्या बोऱ्या झाला बरं का, त्याला दिसा. अयो तो कसं कसं सोडून जाईन बाबा, जीव आहे माझा तो, तुला कसं सोडून जाईन राजा, असं काय करतो? हां जाऊ, चाललो मी, चाललो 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 Babdya, चाललो चाललो मी. हां बरं नाही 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 बरं चल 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 चल. किती फ्लोअरला बाब्या? सहाव्या. नाही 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 चालले, ये इकडे इकडे चल.
तेवढं कसं आहे रे Babdya? बब्या, ए पोरा, कसं वाकून बघत होत रे? त्याला वाटलं बाबा सोडून जातोय काय, है ना बबड्या? हं, चला, कुठे घर आपलं? चल चल चल. झाड नाही तिथं, त्याने झाड बघितलं होतं ना, झाडाला खेळतंय ते. चल उठ, चल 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 राजा, चल बाळा. घर कुठं आपलं? चल आपल्या घरी चल, चल पटकन. तिकडे नको ग, जय करू तुला नाही ते कामं जमते बाबड्या.